कुंभ राशींच्या लोकांनो साडेसाती संपण्याआधी या गोष्टी घडणारच. ज्योतिषशास्त्राप्रमाणे प्रत्येक राशीवर कधी ना कधी शनीची साडेसाती सुरू होते. शनीला ग्रहांचा न्यायाधीश असे म्हटलं जातं. म्हणजे शनी व्यक्तीला त्याच्या कारणां कारनामांपासून चांगले वाईट फळ देतो. तसेच शनीच्या चालीमुळे होणारा परिणाम हळूहळू होणार असतो. याचं कारण म्हणजे शनी सर्व ग्रहांमध्ये सर्वात धीम्या गतीने चालणारा ग्रह आहे. शनीच्या साडेसातीचा प्रभाव साडेसाती वर्षापर्यंत असतो. सध्या शनीच्या कुंभ राशीत साडेसातीचा दुसरं चरण सुरू आहे, तर तिसरं चरण लवकरच सुरू होणार आहे. कुंभ राशीवर शनीची मेहरबानी आपल्या सर्वांनाच माहीत आहे की शनी हा कुंभ राशीचा स्वामी आहे. त्यामुळे कुंभ राशींच्या लोकांवर शनीची नेहमी कृपा राहते. त्यामुळे शनी या राशीच्या लोकांना त्रास देत नाही. तर या सर्व राशींच्या लोकांना शनी संघर्ष करायला लावतो, धार्मिक कार्यात गुंतवतो. त्यानंतर या राशींच्या लोकांना शनी लाभ देतो. कुंभ राशींच्या लोकांवर जानेवारी दोन हजार वीसपासून शनीची साडेसाती सुरू आहे, तर एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस साडेसातीचा दुसरं चरण संपणार आहे, तर तिसरं चरण दोन हजार सत्तावीसपर्यंत असणार आहे. दोन हजार पंचवीसमध्ये शनी कुंभ राशीला कोणते फळ देणार? जर तुमच्या कुंडलीत शनीची स्थिती चांगली असेल तर तुम्हाला त्याचा लाभ मिळेल. तुम्ही तुमच्या करिअरमध्ये खूप उंची गाठाल. पण जर शनीची स्थिती तुमच्या राशीत ठीक नसेल तर तुम्हाला अनेक आव्हानांचा सामना करावा लागेल. शनीचा प्रभाव आपल्या आयुष्यात अनेक वर्षापर्यंत तसाच असतो. जर तुमची मागच्या जन्मीची कर्म चांगली असतील तर शनी तुम्हाला लाभ देईल. कुंभ राशीत शनीची साडेसाती लवकर संपणार आहे. दोन हजार सत्तावीसपर्यंत तुमच्या मनातील सर्व नकारात्मकता दूर होईल, तसेच तुमच्या सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. त्यानंतर शनीचा तुम्हाला चांगला लाभ मिळेल. समाजात तुमचा मानसन्मान वाढेल. कुंभ राशी मार्च दोन हजार पंचवीस साडेसाती संपण्यात अगोदर या सर्व घटना घडणार आहेत. आता साडेसाती म्हणजे काय? साडेसाती म्हणजे शनी ग्रहाचा साडेसात वर्षाचा प्रवास. या काळात तुम्हाला कठोर परिश्रमासमोर जावे लागेल, पण या परीक्षा तुमच्या जीवनाचा पाया अधिक मजबूत करणाऱ्या ठरल्या असतील. साडेसातीचा शेवट होणार आहे म्हणजे शनी ग्रहण तुमच्या राशीला गेले सात वर्ष अडचणी, आव्हाने पेलावे लागलेत आणि आत्मशोधाचा प्रवास घडवला. मात्र आता या योगांचा अंत होत आहे आणि जीवनात नवीन सकारात्मक पहाट उगवेल. शनीचा प्रभाव काहीसा कठोर असू शकतो, पण या ग्रहाने तुम्हाला शिस्तबद्ध, संयमी आणि आत्मनिर्भर बनवले असेल. आता तुमच्या प्रयत्नांना योग्य न्याय मिळेल. नंबर एक, करिअर व्यवसाय. शनिग्रह हा कर्मफलदाता आहे. त्यामुळे साडेसातीच्या काळात तुम्हाला खूप मेहनत घ्यावी लागेल, पण यश मात्र अपेक्षेपेक्षा जरा उशिराच मिळाले. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी कामाच्या ठिकाणी ताण तणाव जाणवू शकतो. वरिष्ठांशी मतभेद किंवा सहकार्यांशी स्पर्धात्मक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. दोन हजार पंचवीस नंतर नवीन संधी, प्रमोशन किंवा प्रतिष्ठेची संधी मिळण्याची शक्यता आहे. व्यावसायिक विस्तारासाठी अनुकूल काळ असेल. भावनिक दृष्टिकोन तुमच्या कष्टांची चीज नक्की होईल. आत्मविश्वास आणि संयम हे तुमच्या यशाचे शस्त्र आहेत. तुमच्या मेहनतीचे चीज होण्याचा हा क्षण आहे. आत्मविश्वासाने पुढे जा आणि नवीन प्रकल्पांमध्ये संधी शोधा. दोन, आर्थिक स्थिती. साडेसातीमुळे आर्थिक आव्हानांना सामोरे जावे लागेल. अचानक खर्च, कर्जाचा भार किंवा गुंतवणुकीतील तोटा यामुळे चिंतेची स्थिती निर्माण झाली असेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी खर्च आणि उत्पन्न यामध्ये समतोल राखण्याची कसरत करावी लागेल. मार्च दोन हजार पंचवीस नंतर धनप्राप्तीचे नवे मार्ग खोलतील. जुने कर्ज फेडण्याची संधी मिळेल. स्थावर मालमत्तेची खरेदी योग ही निर्माण होईल. भावनिक दृष्टिकोन धन हे तुमच्या प्रयत्नांचे प्रतीक आहे. योग्य नियोजन म्हणजे आर्थिक स्थिरतेकडे वाटचाल कराल. तीन, प्रेम व कौटुंबिक जीवन. साडेसातीच्या काळात प्रेमसंबंध आणि कुटुंबातील नातेसंबंधावर मोठा ताण आला असेल. गैरसमज, संवादाची कमतरता किंवा तणावाची परिस्थिती निर्माण झाली असेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नात्यांमध्ये संयम बाळगावा लागेल. मार्च दोन हजार पंचवीस नंतर प्रेमसंबंधात गोडवा वाढेल. विवाहितांना जीवनसाथीच्या सहकार्याने नव्या ऊर्जेचा अनुभव येईल. भावनिक दृष्टिकोन प्रेम ही जगण्याची प्रेरणा आहे. संवादाने नात्यांमध्ये प्रगती साधा. चार, आरोग्य. साडेसातीमुळे शरीर आणि मनावर मोठा ताण जाणवला असेल. मानसिक अशांतता, झोपेची अडचणी, सांधेदुखी किंवा पचनाच्या समस्यांना सामोरे जावे लागेल. मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी आरोग्यासाठी विशेष काळजी घेणे गरजेचे आहे आणि मार्च दोन हजार पंचवीस नंतर आरोग्यात लक्षणीय सुधारणा होईल. मानसिक शांतता लाभेल. भावनिक आरोग्य चांगले राहील. सकारात्मक जीवनशैली स्वीकारा आणि शरीराचा आदर करा. पाच, मानसिक आणि आध्यात्मिक प्रगती. साडेसाती हा आत्मचिंतनाचा काळ असतो. या काळात तुम्हाला स्वतःच्या क्षमतेचा शोध घ्यावा लागला.
मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी मानसिक गोंधळ आणि आत्मविश्वास कमी होण्याची शक्यता आहे. मार्च दोन हजार पंचवीस नंतर आत्मशक्ती आणि आत्मविश्वास पुन्हा प्राप्त होईल. आध्यात्मिक साधना वाढेल. भावनिक दृष्टिकोन, अंतर्मनाचा शोध घेणे ही सर्वात मोठी साधना आहे. आता जाणून घेऊयात महत्त्वाचे उपाय. एक. शनिपूजा. शनिवारी शनी मंदिरात जाऊन तेलाचा अभिषेक करा. दोन. काळे वस्त्र, तीळ, उडीद दान करा. तीन. ओम शनैश्चराय नमः या मंत्राचा दररोज एक एकशे आठ वेळा जप करा. चार. हनुमान पूजन. मंगळवारी हनुमान चालिसाचे पठण करा. पाच. ध्यान आणि प्राणायाम मानसिक शांततेसाठी नियमित करा. भावनिक आणि जीवन परिवर्तनशील संदेश मात्र दोन हजार पंचवीस हा तुमचा जीवनातील नव्या पर्वाची सुरुवात असेल. साडेसातीने तुम्हाला कठीण प्रसंगाला सामोरे जाण्याची ताकद दिली आहे. या काळात आलेल्या अडचणींमुळे तुम्ही आता अधिक सक्षम, आत्मनिर्भर आणि आत्मविश्वासपूर्ण व्यक्ती बनला आहात. जीवनातील चढउतार हा काळाचा भाग आहे, पण आता उगवणारा प्रत्येक दिवस असा सकारात्मकतेचे नवीन किरणे घेऊन येईल. साडेसातीने तुम्हाला कठोर परिस्थितीचा सामना करायला शिकवले आहे. आता तुम्हाला मेहनतीचे फळ मिळेल. स्वतःवर विश्वास ठेवा, सकारात्मकता जोपासा आणि भविष्यातल्या नव्या संधीचे स्वागत करा. जीवनाच्या या प्रवासात तुम्ही अधिक परिपक्व व शहाणे आणि आत्मनिर्भर झालात. तुमचे भविष्य उज्ज्वल आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. हा आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.